हाय, हॅलो, नमस्कार आणि राम राम मंडळी. मी ॲडव्होकेट आई तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, यापूर्वीच मी माझ्या ॲडव्होकेट आई या चॅनेलवर कुळ कायद्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ अपलोड केला आहे. आता या कुळ कायद्याविषयीचे व्हिडिओ मी जेव्हा अपलोड केले तेव्हा त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला देवस्थान इनाम जमिनीबद्दलचे काही प्रश्न आले होते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी देवस्थान इनाम जमीन याबद्दलची सविस्तर माहिती घेऊन आले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवस्थान इनाम जमीन म्हणजे काय, त्याची विक्री करता येते का आणि त्यासंबंधीची सविस्तर कायदेशीर माहिती आणि त्याच्याविषयीच्या तरतुदी याविषयीची डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. नेहमीप्रमाणेच हा व्हिडिओ देखील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि तुमच्या प्रत्येकासाठी उपयोगी असा झालेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ देखील स्किप न करता पूर्ण बघा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मित्रांनो, आता सर्वप्रथम आपण देवस्थान इनाम जमीन म्हणजे काय ते बघूया. पूर्वीच्या काळचे तत्कालीन राजे आणि शासनातर्फे काही जमिनी या मंदिर आणि मशिदींसाठी बक्षीस म्हणून देण्यात आल्या. या जमिनींना देवस्थान इनाम जमीन म्हणून ओळखले जाते. काही देवस्थान इनाम जमिनींना शासकीय अनुदान देखील देण्यात येते. हे जे शासकीय अनुदान दिले जाते त्याचा एकमेव उद्देश म्हणजे या धार्मिक संस्थांना मदत करणे, सहाय्य करणे हा आहे. ते पूर्वीचे जे राजे होते ते या मंदिरांना, मठांना, धर्मशाळांना, अनेक देवळांना, त्याचबरोबर मशिदींना वेळोवेळी मदत करत असत. म्हणजेच हे एक प्रकारचे शासकीय अनुदान ते त्यावेळेला देत असत ते म्हटले तरी वावगं ठरणार नाही. अशा ज्या देवस्थान इनामाच्या जमिनी होत्या त्या जमिनींना काही सनदा देण्यात आल्या आणि या सनदा मिळाल्यानंतर या ज्या जमिनी होत्या त्या जमिनीच्या हस्तांतरणावर पूर्णपणे निर्बंध घातले गेले. करून ज्या या देवस्थान जमिनी बक्षीस म्हणून राजे रजवाड्यांकडून किंवा प्रशासनाकडून दिल्या गेल्या आहेत त्यांचे कोणत्याही अवैध प्रकारे विक्री होऊ नये, खरेदी होऊ नये किंवा कोणत्याही प्रकारचे हस्तांतरण होऊन त्या जमिनीचे नुकसान होऊ नये हा त्यामागचा उद्देश होता आणि त्यामुळे त्यांच्या हस्तांतरणावर पूर्णपणे बंधनं घातली गेली, निर्बंध घातले गेले. आता या देवस्थान इनामाबद्दलच आपण माहिती पुढे बघणार आहोत, पण पुढच्या व्हिडिओ शब्द आहे ज्या शब्दांचा उच्चार मी वारंवार करणार आहे आणि त्या शब्दांचा अर्थ तुम्हाला समजावा म्हणून त्या काही व्याख्या मी सर्वप्रथम तुम्हाला आहेत त्या सांगते. अगदी 2-3 व्याख्याच आहेत त्या मी तुम्हाला सर्वप्रथम सांगते आणि मग आपण त्या मुख्य विषयाकडे वळूया. सर्वप्रथम इनाम म्हणजे काय ते बघूया. जमीन महसूल करण्याचा राज्य सरकारचा हक्क पूर्णतः किंवा अंशतः अन्य व्यक्तींकडे स्वाधीन करणे म्हणजे इनाम. इनामदार ज्या व्यक्तीला रोख जमीन किंवा गाव प्रदान केलेला आहे अशी व्यक्ती ज्याच्याकडे पूर्णतः किंवा अंशतः जमीन महसूल वसूल करण्याचा हक्क प्राप्त झाला आहे. आणि जुडी म्हणजे इनामदाराकडून वसूल केलेल्या जमीन महसुलांपैकी जो भाग इनामदाराकडून सरकार जमा केला जातो त्या भागाला जुडी म्हणतात.
मित्रांनो, पूर्वीच्या काळी इनाम म्हणून ज्या जमिनी दिल्या गेल्या त्या जमिनीचे आणि त्या इनामाचे अनेक प्रकार होते, परंतु सध्याच्या काळात या इनाम जमिनीचे सगळे प्रकार अस्तित्वात नाही आहेत. त्यापैकी काही इनाम जमिनींचेच प्रकार सध्या आपल्याकडे अस्तित्वात आहेत. आता सध्या हे अस्तित्वात असलेले इनाम जमिनीचे प्रकार कोणते ते आता आपण बघूया. सर्वप्रथम सरंजाम इनाम, याला इनाम वर्ग 1 असे म्हणतो. सरंजाम इनाम फक्त महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यात अस्तित्वात आहे. नंबर 2 देवस्थान इनाम, यालाच आपण इनाम वर्ग 3 असे म्हणतो, ज्याविषयी आपण आज सविस्तर माहिती या व्हिडिओच्या पुढे घेणार आहोत. देवस्थान इनाम फक्त पश्चिम महाराष्ट्रातच अस्तित्वात आहे. नंबर 3 संकीर्ण इनाम, याला इनाम वर्ग 7 म्हटले जाते. संकीर्ण इनाम म्हणजे सार्वजनिक कारणांसाठी जमीन महसूल कायद्यातील तरतुदी अन्वये विशिष्ट अटी आणि सारामाफीने कब्जे हक्काची किंमत न घेता दिलेल्या जमिनी होय. ज्या जमिनी ठराविक कामांकरिता महसूल माफीने दिल्या जातात त्या जमिनी इनाम वर्ग 7 मध्ये येतात, म्हणजेच शाळा, महाविद्यालये, दवाखाने, क्रीडांगणे यांना दिलेली जमीन. या जमिनींची नोंद तलाठी यांचेकडील गाव नमुना 2 आणि 3 मध्ये असते. संकीर्ण इनाम म्हणून प्रदान केलेल्या जमिनीच्या वापराबाबत शर्थभंग झाल्यास अशी जमीन काढून घेतली जाऊ शकते. आणि नंबर 4 ला आहे अन्य इनामे. यामध्ये विविध निर्मूलन कायद्यान्वये विशिष्ट तारखेपासून खालसा करून इनामदारांचे वंशपरंपरागत हक्क नष्ट करण्यात आले आहेत. विशिष्ट तारखेपासून फेरफार नोंदवून गाव नमुना 7/12 सदरी कब्जेदार म्हणून सरकारचे नाव आणि खाली इनामदाराचे नाव नमूद केले गेले. विशिष्ट तारखेपर्यंत कब्जे हक्काची विशिष्ट रक्कम शासकीय तिजोरीत भरल्यानंतर ती जमीन रिग्रँट आदेशान्वये नियंत्रित सत्ता प्रकाराने इनामदारांच्या नावाने देण्यात आली. नियंत्रित सत्ता प्रकाराची अट ठराविक नजराणा रक्कम भरून कमी करण्याची तरतूद सुद्धा करण्यात आली. आता यानंतर देवस्थान इनाम जमिनीबद्दल सविस्तर माहिती घेण्याच्या आधी ॲलिनेशन रजिस्टर म्हणजे काय ते बघूया. इनाम जमिनीची नोंद महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अन्वये जिल्हा किंवा तालुका रजिस्टरला ठेवली जाते. या रजिस्टरला ॲलिनेशन रजिस्टर म्हणतात. या रजिस्टरवरून गाव नमुना 3ची पडताळणी करता येते. एखादी जमीन रिव्हेन्यू ग्रँटची आहे किंवा सॉइल ग्रँटची आहे हे माहीत करण्यासाठीचा महत्त्वाचा पुरावा म्हणजे त्या जमिनीची सनद असते. परंतु आज बऱ्याच जुन्या सनद उपलब्ध नाहीत. अशी सनद उपलब्ध नसेल तर लँड ॲलिनेशन रजिस्टरमधील नोंद मालकी हक्काचा पुरावा म्हणून ग्राह्य धरली जाते. लँड ॲलिनेशन रजिस्टरमधील ज्या जमिनींना जुडी आकारल्याचे नमूद आहे त्या जमिनी ग्रँट ऑफ रिव्हेन्यू समजल्या जातात आणि ज्या जमिनींना जुडी आकारल्याचे नमूद नाही त्या जमिनी ग्रँट ऑफ सॉइल समजल्या जातात. आता हे ग्रँट ऑफ रिव्हेन्यू म्हणजे काय आणि ग्रँट ऑफ सॉइल म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ते मी तुम्हाला थोडक्यात येथे सांगते. आता हे ग्रँट ऑफ रिव्हेन्यू आणि ग्रँट ऑफ सॉइल हे देवस्थान इनाम वर्ग 3 या जमिनींचे उपप्रकार आहेत असे आपण म्हणू शकतो. सर्वप्रथम आपण ग्रँट ऑफ रिव्हेन्यू म्हणजेच रिव्हेन्यू ग्रँट म्हणजे काय ते बघूया.
या प्रकारच्या जमिनीचे देवस्थानच्या नावे हस्तांतरण झालेले नसून देवस्थानला फक्त अशा जमिनीचा महसूल घेण्याचा अधिकार त्यावेळी होता किंवा आहे. या जमिनींना शेतसाऱ्यामध्ये सवलत दिलेली असली तरी जुडी वसूल केली जाते. जुडीचा दर हा शेतसाऱ्याच्या 25% असतो. आणि नंबर 2, ग्रँट ऑफ सॉइल म्हणजे काय, तर पूर्वीच्या राजे किंवा संस्थानिकांनी ज्या जमिनी देवस्थानला त्या जमिनीशी संबंधित दगड, धोंडे, तृण, पाषाण, नदी, नाले, गवत, झाडे झुडपे यांच्या हक्कांसह संपूर्ण मालकी हक्काने प्रदान केल्या होत्या आणि यामुळे अशा जमिनींवर राजाला त्या जमिनीच्या शेतसाऱ्यावर कोणतीही जुडी द्यावी लागत नव्हती. अशा जमिनींना ग्रँट ऑफ सॉइल म्हटले जाते आणि अशा जमिनीवरील सर्व हक्क हे देवस्थानचे असतात. आता यानंतर सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे देवस्थान इनाम वर्ग 3 संबंधित महत्त्वाच्या तरतुदी बघूया. देवस्थान इनाम हे वर्ग 3चे इनाम म्हणून गाव दप्तरी दाखल असते. देवस्थान इनाम जमिनी त्यांच्या वहिवाटदारांना वहिवाटीसाठी देण्यात येते. अशा जमिनीतून येणाऱ्या उत्पन्नातून संबंधित मंदिर, मशिदीसाठी पूजा, दिवाबत्ती, साफसफाई, उत्सव यांचा खर्च भागवला जातो. देवस्थान जमिनी देवाच्या नावे दिलेल्या असतात, त्यामुळे या जमिनींच्या सातबाराच्या कब्जेदार सदरी देवाचेच नाव लिहिलेले असते आणि त्याखाली रेषा ओढून वहिवाटदार किंवा व्यवस्थापकाचे नाव लिहिण्याची प्रथा आहे. परंतु या प्रथेमुळे कालांतराने सातबाराचे पुनर्लेखन करताना चुकून देवाचे नाव लिहिणे राहून जाते किंवा मुद्दाम लिहिले जात नाही आणि यामुळे पुढे अनेक वाद निर्माण होतात. आणि त्यामुळे हे वाद टाळण्यासाठी सातबारा सदरी भोगवटादार म्हणजेच मालक म्हणून देवाचे किंवा देवस्थानचे नाव लिहावे आणि वहिवाटदार व्यवस्थापकाचे नाव हे इतर हक्कात ठेवावे, जेणेकरून हे वाद टाळले जातील. देवस्थान इनाम जमिनीच्या सातबारा सदरी पुजारी, महंत, मठाधिपती, ट्रस्टी, मुतवल्ली, काझी यांचे नाव कुळ म्हणून दाखल करू नये, नाहीतर ते लोक ताब्यासाठी न्यायालयात खटला दाखल करू शकतात. देवस्थान इनाम जमिनीचे हस्तांतरण, विक्री किंवा वाटप करता येत नाही. असे झाल्यास ती जमीन सरकार जमा केली जाऊ शकते. असा अनधिकृत प्रकार तलाठ्यांना आढळला तर त्यांनी तात्काळ तसे तहसीलदाराला कळवणे गरजेचे असते. देवस्थान इनाम जमिनीत कुळाचे नाव दाखल होऊ शकते, परंतु जर देवस्थानच्या ट्रस्टने कुळ वहिवाट अधिनियम कलम 88ची सूट घेतली असेल तर अशा कुळास कुळ वहिवाट अधिनियम 32 ग प्रमाणे जमीन विकत घेण्याचा अधिकार नसतो. आता हे कुळ वहिवाट अधिनियम 32 ग म्हणजे काय आहे आणि त्या संबंधित जर अर्ज करायचा असेल तर तो कसा केला जातो आणि त्या संबंधित कुळाचे अधिकार कोणते याचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ देखील मी माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे. त्याची लिंक देखील मी आय बटनवर देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा.
आता पुढची तरतूद ही वारसासंबंधी आहे. देवस्थान इनाम जमिनीला वारस लावले जाऊ शकतात. जन्माने वारस ठरवण्याऐवजी पुजारी मयत झाल्यानंतर प्रत्यक्ष पूजा अर्चा करणारा वारस ठरतो. म्हणजेच पदामुळे मिळणारा उत्तराधिकार हे तत्व येथे लागू होते. एखाद्या मयत पुजाऱ्याला 4 मुले वारस असतील तर पूजा अर्चा आणि वहिवाटीसाठी प्रत्येकाचा नंबर किंवा पद्धत ठरवून द्यावी असे अनेक केसेसमध्ये न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. मठाचा प्रमुख किंवा पुजारी अविवाहित असला किंवा त्याला वारस नसेल तर तो त्याच्या मृत्यूआधी शिष्य निवडून त्याला उत्तराधिकार देऊ शकतो. परंतु देवस्थान जमिनीचे वारसांमध्ये वाटप होत नाही, तसेच एका कुटुंबाकडून दुसऱ्या कुटुंबाकडे हस्तांतरण देखील होत नाही. देवस्थान इनाम जमिनींची पेरणी किंवा नफा हा आळीपाळीने घेता येत असला तरीही जमिनीची विभागणी मात्र कोणत्याही परिस्थितीत करता येत नाही. मात्र या जमिनींचा भोगवटा, पीक पाहणी किंवा व्यवस्थापन वारसा हक्काने होऊ शकते. सदर देवस्थान इनाम जमिनी देताना सनदेत संबंधित संस्थेला जमीन मालमत्ता दिल्याचे जोपर्यंत स्पष्ट नमूद केलेले नसेल तोपर्यंत धार्मिक इनामे ही महसूल अनुदाने आहेत असेच कायदा समजतो. याचाच अर्थ इनाम जमिनीतील कुळांना मुंबई कुळ कायदा व शेतजमीन कायदा 1948 प्रमाणे जमीन विकण्याचा अधिकार प्राप्त होत नाही. मात्र त्यांचा कुळ हक्क या जमिनीवर वंश परंपरागत राहतो. कुळांना या जमिनी विकता येत नाहीत किंवा गहाण ठेवता येत नाहीत. तसेच या कुळांना या जमिनी विकत घेण्याचा देखील हक्क नसतो. या देवस्थान इनाम संबंधित तुम्ही मला कमेंटमध्ये काही प्रश्न विचारले होते, त्या प्रश्नांची उत्तरे आता मी देते. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे देवस्थान इनाम जमिनीची विक्री करता येते का? देवस्थान जमिनीला मालक हा जिवंत व्यक्ती नसतो, कारण सातबारा उतार्यावर महंत, पुजारी, ट्रस्ट, काझी इत्यादी देखभाल करणाऱ्यांची नावे कुळ म्हणून लिहिता येत नाहीत. त्याचप्रमाणे मालकी सदरी भोगवटादार देवाचे नाव, पिराचे नाव किंवा मशिदीचे नाव लिहिले जाते. देवस्थान जमीन ही काही अपवादात्मक परिस्थितीमध्येच विक्री करता येते. आता या अपवादात्मक परिस्थिती कोणत्या, तर त्या दोन आहेत. एक म्हणजे देवस्थान जमीन विक्री करून जर देवस्थानच्या उत्पन्नात वाढ होत असेल तर, आणि दुसरी म्हणजे कायदेशीर आवश्यकता असेल तर. या दोन परिस्थितींमध्येच देवस्थान इनाम जमिनींची विक्री होऊ शकते. मात्र ती जमीन खरेदी करण्यापूर्वी किंवा विक्री करण्यापूर्वी शासनाची आणि धर्मदाय आयुक्त अशा दोघांची परवानगी घेणे आवश्यक आहे. अशा दोन्ही परवानगी नसतील तर ती नोंद रद्द करावी लागते आणि त्या जमिनीची विक्री करता येत नाही. आता दुसरा प्रश्न, कुळ हे देवस्थान जमिनीची कुळ कायदा 32 ग अन्वये खरेदी करू शकतो का? कुळ म्हणून देवस्थान जमिनीला कुळाचे नाव लागत नाही, कारण ती जमीन व्यक्ती कसत असते. कुळ हक्काने कसत नाही तर ती जमीन हे त्या देवस्थानच्या उत्पन्नाच्या वाढीसाठी कसत असतो. तरी देखील काही देवस्थान इनाम जमिनीला कुळ लागून त्याच्या 32 गसाठी अर्ज केल्याचे आपल्याला निदर्शनास येते. परंतु जर समजा ट्रस्टने कलम 88 अन्वये सूट घेतली असेल तर कुळाला ही जमीन खरेदी करता येत नाही.
आणि तिसरा प्रश्न, देवस्थान इनाम जमिनीला वारसांची नोंद होऊ शकते का? देवस्थान इनामाला वारस नोंद करता येते, परंतु ही वारस नोंद हिंदू वारसा कायद्यानुसार करता येत नाही. म्हणजेच वडिलांनंतर मुलगा, पत्नी अशी वारस नोंद करता येत नाही. इथे वारस ठरवताना मयत पुजारी नंतर जी व्यक्ती पुजारी या नात्याने त्या देवाची पूजा अर्चा देवभक्ती करणारा असेल त्याचे नाव वारस म्हणून त्या देवस्थान जमिनीला लागते. मित्रांनो, देवस्थान इनाम जमिनीबद्दलची ही होती सविस्तर माहिती. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जे प्रश्न विचारले होते त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि त्याचबरोबर देवस्थान इनाम जमिनीबद्दलची इतर कायदेशीर सविस्तर माहिती देखील सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक कायदेविषयक नवा विषय घेऊन. धन्यवाद.